कोणाची बोरं आण, कोणाचं काय आण, कोणाची रानातली गाजर गाजरं आणायची चोरून. असं लय आणायचं आम्ही, असं काय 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 ते पपया वगैरे.
शेंदडं.
अग त्या पंचमीची लाई, अग त्या पंचमीची लाई, पोळ्यानं केली घाई साजने बाई.
मेहनत मशागत करून ठेवायची. पाऊस पडला की पेरणी करून ज्वारी पेरायची. नंतर त्याला खुरपण मारायचं. खुरपण मारून पुन्हा पाणी असलं तर पाणी मिळलं तर पाणी द्यायचं. आणि निक्याच पावसावर म्हणलं तर मग काय येऊ शकत नाही. आणि पाणी दिलं तर ज्वारी येऊ शकते.
म्हणजे ज्वारीला पाणी लागतंच.
ज्वारीला पाणी होतं पण एखाद्या वेळेस मिळत होतं, नव्हतं मिळत.
त्यावेळेस पाणी होतं का?
सोनकं तलावचं पाणी होतं. पाणी जर मिळलं तर ज्वारी एकरी कमीत कमी दहा ते बारा पोती ज्वारी होऊ शकत होती. एकरा ते
पेरण्या कशा असायच्या त्यावेळेसच्या पेरण्या कशा असायच्या?
पहिल्या पेरण्या बैल पेरणी,
बैलानं.
ब हां बैल पेरणी. त्यावेळेस काय ती ट्रॅक्टर अवजारं काय नव्हती.
हम्म.
बैलाची पेरणी करायची, ज्वारी डबल पेरायची दुमारणी, त्यामध्ये खात खत वैस मिसळायचं.
आणि ते सिंगल बैल पेरणी कसली होती?
एकारणी
ती ती एकारणी पेर झाली.
एकारणी. कशी पेरायची ती काय?
ती एक एकारणी म्हणजे ती अशी सरळ झाली आणि दुमारणी म्हणजे पुन्हा आडवं घ्यायची त्याला.
हा. हा.
मग त्याला ती दुमारणी म्हणायचं. मग त्याच्यात कडबा बी जास्त निघतो आणि ज्वारी बी ज्यादा होती निघते.
हा.
दुमारणी केली तर जवळ दहा बारा पोती एकरी उतार बसतो.
ज्वारी आणि कडबा दोन्ही.
हां, ती कडबा वेगळाच, ती कडबा एक सात आठशे सुमार निघतो एकरी दुमारणीचा.
आणि ज्वारी पण. हा. हा.
आणि श एकारणीचा कडबा आहे एक चारशे तीनशे चारशे तीनशे साडेचारशे जात एकारणीचा कडबा निघतो. त्याला उतार कमी बसतो.
हा.
म्हणजे त्याला लय झालं तर एक पाच ते सहा एवढा उतार ज्वारीचा बसतो क्विंटलचा.
ज्वारी कसली असायची त्यावेळेस?
देशी ज्वारी असायची, मालदांडी प्युअर देशी.
देशी.
आता काय प्युअर देशी ज्वारी राहिलेलीच नाही, पहिल्या काळात होती, आता सगळं डुप्लिकेटच आहे.
मग ज्वारी क- पेरण्या केल्यानंतर ती काढायची कशी काय, त्याच्या मळण्या बिळण्या कशा करायच्या तुम्ही?
ज्वारी पेरल्यापासनं
काढणी करायची,
प काढणी पाचव्या महिन्यात होती ती चालू.
काढून पुन्हा मळणी मोडून खोडून पुन्हा ती बैलाची मळणी करते ती आणि बडवायला बडवते ती, असं गड्याखुंड बडवून घेत होती.
ती ती जुन्या काळातलं, जुन्या काळातलं झालं.
त्यावेळेस नव्हत्या मिशनी, त्यावेळेस मिशन नव्हती, काय नव्हती. ती मळणी, बैल मळणी होती आणि गड्याकुंड खळी बडवू बडवून घेत होती. हां, खळी करायची, खळी तुडवून जाम करायची, प पालं पाचोळं टाकून त्यात त्यात मोडणी करायची पुन्हा बाया लावून, आणि परत ती गड्यांकडून बडवून घ्यायची. अशी होती.
मग ते काढणी बिडणी कसं असेल, कशी असेल त्याची?
काढणी म्हणजे उपसून काढायची, बेडग्यानं काढायची, कोण कापून काढायची, कशी पहिले करून उपसूनच काढत होते.
कापून नव्हती पहिली.
हां, उपसूनच काढायची ज्वारी.
पेरणी करायला तुम्ही जायचं का? जात होता का तुम्ही?
पेरणी करायला जा जात होतं की आमचं मिस्टर पेरणी करायला.
तुम्ही जात होता का?
आम्ही कशाला जातोय माग, भाकरी जेवण घेऊन जात होतो की माग.
हा, डोक्यावर.
पाकर राखायला जायचं का मग तुम्ही परत?
पाखरं, होय, पाखर राखत होतो की, पाखर राखायला जात होतो की. आठवडा असायचा आतमध्ये उभा राहायला, वर उभा राहायचं, गोपन फिरवायची,
ज्वारी मध्ये गोपनीने धोंडा मारायचा
धोंडा मारायचा, हाहू म्हणायचं.
बैलाचा, जा मसराचा काय असेल ती शेणखत ती तयार करून ती रानात गाड्या उन्हाळून गडी लावून किंवा असं इसकटून घ्यायचं, त्याला पाळी मारायची, बुजवटा करायचा आणि नंतर मग ती बुजवटा केल्यावर खत रानात मिळतो या. मग त्याच्या
ते ज्वारी बरोबर अजून काय काय लावत होते सोबत?
ज्वारीबरोबर काय नुसती ज्वारीच असायची, त्यात काय आंतरपीक काय नसायचं.
ज्वारी जायची काय भाजीपाल्यासाठी करडा नुसता टाकायचा, करडा थोडा टाकायचा, बाकी काय नाही.
आणि ती करडा तेवढा थोडा वापरावा लागायचा, म्हणजे ती खाण्यासाठी त्या काळात काय, त्या काळात विक्रीचं काय नव्हतं.
मग करडा नुसता टाकायचा, काय नसतं.
पुन्हा एखाद्या वेळेस गाजरं टाकायची ज्वारीमध्ये, गाजरं त्या टायमाला चांगली येत होती, तशी गाजरं आता नाही ती.
हरभरा वगैरे पेरा पेरायचं का?
हां, हरभऱ्या शे हरभऱ्या सीझन दीपावलीपासून पुढं होता.
सीझन दिपाळीपासून पुढं
हरभरा शेती, हरभऱ्याला चांगलं गारटं पडल्याशिवाय हरभरा पेरत नव्हती. गारवा पडला की हरभरा पेरायचा. आणि त्यावेळेस हरभऱ्याला काय आळीफिळी बी नव्हती. हवामान चांगले असल्यामुळं हरभरा बर चांगला यायचा, त्याला उत्पादन बी चांगलं होतं त्या टायमात. शेंदडं आपली देशी शेंदडं असायची, पुन्हा वाळकं अशी वेगळी आणि शेंदडं वेगळी, शेंदडाचं बी वेगळं आणि वाळकाचं बी वेगळं, ही दोन्ही बी त्यात टाकत होते. दोडका, शेंदडं, वाळकं, करडा एवढ्याशिवाय दुसरं त्यात ज्वारीमध्ये वापर नव्हता.
माझी तुम्ही अं, जायचा ज्वारीच्या रानात, अं, शेंदडं हुडकायला वगैरे जायचं का तुम्ही?
जायचं की गवत काढायला, शेंदड हुडकायला, काय काय हुडकायला, कडवंच्या हुडकायला, काय पण हुडकायला जायचं, रानातनं फिरायचं.
काय गावल ते आणायचं गोळा करून.
जनावर काय काय होती मग त्यावेळेस तुमच्यात?
जनावरं होते तेव्हा दोन बैल होती, एक म्हैस होती. काय गावलं तर काय गावील ती हुडकून आणायचं.
चेंदडगाव तुडगाव काय गावीन ती.
हां, काय बी गावलं तर आणायचं हुडकून. आवर्जून हुडकाय जायचं नाही, ते ह्याच्या गवताला गेल्यावरच गावील ते आणायचं हुडकून. काय बाया गाणं म्हणते त्या, खेळायचं संध्याकाळी काय काय असं तेवढं चार आठ रोज आपलं तेवढं असायचं.
ही माही ही माहिती चांगली.
हां, झोका असतो, झोका खेळत होती भरपूर. घरी दळून पाटच्याला उठून दळायचं, सकाळचा स्वयंपाक करायचा, पुन्हा इदुळा चार वाजता आणि दळायचं, संध्याकाळच्या स्वयंपाकाचं करायचं. हा होतं आमच्या ता करत होती मी. लग्न झाल्यावर सुद्धा दळले मी. होय.
काय काय दळा जात्यावरती?
काय ज्वारी गहू दळायचं. किती चार माणसं घरात असायची, चार माणसापुरतं तेवढं सकाळी पाट दळायचं आणि चार माणसापुरतं संध्याकाळी चार पाच वाजता दळायचं. थोडं रोज दळायचं दुई वक्ताचं वेगळं वेगळं.
दररोज दळायचं का?
पहाटे किती उठा किती वाजता उठायचं?
पहाटं पाचला उठायचं, कवा सहाला उठायचं. उठून थोडं दळायचं तेवढं एका टायमापुरतंच.
बैलाची नाव माय एका बैलाचं नाव सुरत्या होतं आणि एका बैलाचं नाव बहादुऱ्या.
एका बैलाचं बहादुरे बहादुऱ्या आणि लहिजा.
ती तिसरा कशाला धरायचा, जोडीवरचं सांगायचं.
एका बैलाचं लहिजा होतं. हां तेच.
दोन बैल होती, एक सुरतय म्हणायचा आणि एक बहादुऱ्या म्हणायचा होता. कापसाची लागवड ती बायाकुंड सऱ्या तोडून ही करून ती कापसाची लागवड बायाकुंड करायची आणि ती उगवून आला की त्याला खुरपण मारावं लागते. ती पहिलं खुरपण एक करायचं, दुसरं एक करायचं, तीन खुरपणं कपाशीची होते. ती तीन खुरपणं झाली की पुन्हा तण कमी येतं आहे, पुन्हा कपाशी फुटायला लागते.
ते कापूस अं,
कपा कापूस फुटा लागल्यानंतर बाया लावून ती कापसाची इचणी करायची, त्याची पोती भरायची.
आणि कापूस आल्यावर ते विकायचा कुठं?
कापूस त्या काळात पंढरपूरला आडत होतं ना, मग ते आडतीला कापूस नेऊन विकायचा. पुन्हा ते असं करत करत पुढं काय दिसानं त्याच्यावर कंट्रोल आल्यावर काय दिसानं विजापूरला नेऊन सडचणला नेऊन कापूस विक्री केलेली.
काय ऊस तोड कोणाची असली की जायचं ऊस आणायला, दोघी जायचो आम्ही.
ती आमच्या इथे एक
गोड बोर असायचे ते रोज जायचो आम्ही खायसाठी. आमची गौर घरची खवळायची तरी आम्ही जायचो.
आमच्यात एक व्यवहारी व्यवहारी म्हणून शेजारी होती.
बोर आणून दडवून दडवून खायचं. ते खवळायचे आम्हाला, पण आम्ही कवाना कवाना जाऊन घेऊन यायचं.
सांबाराच्या पुरी काय येते त्या रोज बोराला म्हणायचे.
ही बोरं म्हणजे व्यवहार आमच्या शेजारची होती ना, त्या बायका इतक्या डेंजर होत्या ना, त्या पुरी खाली नजर राखत बसायच्या. अरे अगं आल्या चांभाराच्या पुरी म्हणायच्या. आणि मग आम्ही पळ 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 वटं भरून बोरी घेऊन पळून यायचं. आणि बोरं इतकी गोड होती ना ती, आणि मोठी टिपेरी बोरं होती आणि छान वाटायची ती बोरं खायला त्यावेळेस आम्हाला. खरं म्हणजे ही मोठी आमची ताई आहे, ती असेल कदाचित अकरा दहा दहा वर्षाची असेल.
दहा
आणि तिच्यानंतर ती माझी दुसरी, ती जी असेल आठ वर्ष, आणि मी सहा वर्षाची कदाचित असेल, सहा वर्षाची. पण आम्ही खूप एन्जॉय करायचो बहिणी बहिणी मिळून. कोणाची बोरं आण, कोणाचं काय आण, कोणाची रानातली गाजर गाजरं आणायची चोरून, असं लय आणायचो आम्ही. असं काय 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 ते पपया वगैरे.
शेंदड.
शे अहो ते ज्वारीच, ते ज्वारीमध्ये शेंदळं असायची बघा, ते आम्ही श शेंदडं घेऊन येणार, ते वाळकं आणणार. आणि पहिले म्हणजे शेतकरी कसे असणार की त्यांची राखण करायची रानामध्ये, कुणाला काय शेंदडं नेऊ द्यायची नाहीत, वा वाळकं तोडू द्यायची नाहीत. पण आम्ही आम्ही अशा मुली होतो ना, <laughs> आम्ही चु एकदा ठरवलं ना आम्ही आणणारच आम्ही त्या दिवशी.
आणायचं म्हणजे आणायचं. त्या
आणि गवताचं निमित्त करायचं आणि त्या गवतात ती शेंदडं घालायची आणि यायचं पळून.
गावला होता कधी कोणाला? रान मालकाला कधी गावला होता का?
गाव गावलं की कुठं तर बांधत टाकायचं, गवतात टाकायचं.
गा आणि त्यांना
आलं कुठं
दडवून आणायचं ना.
दाखवायचं काय घेतलंय म्हणायचं.
काय घेतलं नाही.
गवतात लपवायचं.
पण
पंचमीला काय झोकं बांधायचं घरी, झाड होतं दारात. झोकं बांधलं का आम्ही सगळे
मेहंदी आणायची झाडाची वरवाडून,
झाडाचे मेहंदी आणून लावायची.
हो, त्यावेळेस झाडाची मेहंदी आणायची, पाट्या वरवट्याने वाटायची.
पाटा वडव वरवटा घेऊन वाटायची, तेच लावायची हातात.
कुठं आणायची ती मेहंदी?
आमच्या शेजारी झाड होतं ना.
ती मेहंदी आमच्या शेजारी झाड होतं.
शेजारीच होतं मराठीच्या शेतात.
रंगायची का मेहंदी ती?
हम्म रंगायची.
हो, मेहंदी खूप रंगायची.
खेळ कसा
आमची आई आम्हाला वाटून द्यायची, तीच मेहंदी लावायची. पाटा वरवटावर तीच वाटायची मेहंदी, तीच पंचमीला लावायची.
कात थोडा घातला की रंगायची मेहंदी.
हो,
काय घातल्यावर?
कात
खायचा कात घालायचा त्यामध्ये,
खायचा का?
कात.
खायचा कात.
आणि खेळ कसे कोणते कोणते असायचे खेळ? तुम्ही काय काय खेळायचे त्यावेळेस?
खेळ काय फुगडी,
झोका असलंच.
झोका, गजगे खेळायचे. गजगे परत अजून ते काय म्हणायचं पहिलं आपलं ते दगड टाकून नाही का का आपण जिबल्या खेळायचो,
लेगोर लेगोर काय असायचं.
ते चेंडू चिल्लीगोर पुन्हा ते जिबल्या म्हणायचे, तसलं खेळ होता पहिला.
हो, लंगडी.
लंगडी असायची. आम्ही चार पाच जणी बहिणी बहिणी असल्यामुळे आमची एक टीमच व्हायची घरी, घरच्या घरी.
तुमची भांडणं व्हायची का मग बहिणी बहिणी?
हो, खूप भांडणं.
भांडणं व्हायची की.
हो, लय भांडण व्हायची आमची.
कोण कोणाला मारायचं?
<laughs>
मारायचं आता कुणाचं आठवायचं.
कुणाला मारायचं?
बरं यात
आम्ही एकमेकांना एकमेकीला.
मारत काय नव्हती पण.
सगळ्यात ही कोण होतं काय म्हणायचं?
बागाही मारत होती.
हा, ही
धाकटी बहीणच मोठ्या बहिणीला मारत होती.
शाळेत जायची, शाळेत ना आले का मलाच म्हणायची काम कर काम कर, येऊन झाडावर बसायची आणि काही काम करायची नाही, मलाच लावायची काम. काय सांगितलं का तूच कर तूच कर म्हणायची, ह्यातच भांडणं लागायची.
आंबा पिकितो रसगळीतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळितो, झिमपोरी झिम कपाळाला टीम, हे अशी आमची पहिली जुनी गाणी असायची.
हा, तसले गाणे असायचे.
एक
त्या काळात पण ही भुईमुग नसायचा, ती देशी पसऱ्या भुईमुग असायचा.
देशी घुंगरू.
ती बैलाकुंड त्याची काढणी करायची, बायाकुंड येचणी करायची, त्याची पत्र्यानं येचणी करायची.
संजय घे गेल दोन उपसून.
आता आता तसला ती भुईमुग बुडाला, नंतर बैलं बी बुडाली, त्याच्यामुळं सगळंच ती बुडालं बी. ही नवीन ओपन बी झालेलं आहे आताचं. पहिल्या काळातलं देशी शेंग चांगली असायची आणि ती शेंग एकरी कमीत कमी तीस पोतं पस्तीस पोती शेंग निघू शकत होती त्या काळातली ती शेंग पसरे. पण बायानं चाळून काढायची ती शेंग, बैलानं ती रानाची कुळवणी करायची आणि नंतर बायाच कोंड इचणी करून घ्यायची आणि ती शेंग वाळली निघायची, दोन उन्हात खलास.
नांगर कुळवणी.
ही गवर माई वर बाप, ही गवर माई वर बाप, एका कळशी दोन्ही नाली ग, एका कळशी दोन्ही नाली, कळशी दोन्ही नाली ग, वर बापाला दृष्ट झाली, बापाला दृष्ट झाली ग, वर बापाला दृष्ट झाली. ही ग मांडवाच्या दारी का ग वरमाई रुसईली, वरमाई रुसईली का ग वरमाई रुसईली, वरमाई रुसईली तिच्या हवशा बंधावाची, हवशा बंधावाची गाडी बाराची हुकईली, बाराची हुकयली गाडी बाराची हुकयली. ही ग मांडवाच्या दारी एवढा आला ग रातू रात, तिचा हवशा बाई बंधू ग एवढा आलाय रातू रात, आलाई रातू रात, हाई आय रावरी नत, आय रावरी नत ग, हाई आय रावरी नत. ही ग मांड्या गावाच्या दारी कोणही सत कोण हिंडते हावईशी, हिंडते आवयशी नवऱ्या बाळाची मावयशी, रणजित बाळाईची ग नवऱ्या बाळाची मावयशी. ही ग मांडा गावाच्या दारी कोण हिंडती गवळण, हिंडती गवळण ग नवऱ्या बाळाची मावळण, बाळाची मावळण ग नवऱ्या बाळाची मावळण. शेंगा तोडा आली काय लगीन लावा आली का मुन्याच? ही ग पारण्या निघाईला नवरा पारण्या निघाईला, हाय त्या कुरवल्या इस तीस, कुरवल्या इस तीस, कुरवल्या इस तीस, आधी मानाची खाली बस, मानाची खाली बसन आधी ग मानाची खाली बस. अग त्या पंचमीची लाई, अग त्या पंचमीची लाई, पोळ्यान केली घाई साजने बाई. अग त्या पोळ्या याच गोंड, अग त्या पोळ्या याच गोंड, गणपती आले वाकड तोंड साजने बाई. अग त्या गणपतीचा लाडू, अग त्या गणपतीचा लाडू, महालक्ष्मीला वाडू साजने बाई, महालक्ष्मीला वाडू साजने बाई. अग त्या लक्ष्मीचं ताट, अग त्या लक्ष्मीचं ताट, दसराला गजरघाट साजने बाई, दसराला गजरघाट साजने बाई. अग त्या दसऱ्याची माळ, अग त्या दसऱ्याची माळ, दिवाळी आली काळून काळ साजने बाई, दिवाळी आली काळून काळ साजने बाई. सकरात बाई आली नेमती साजने बाई, अगं त्या सक्रातीचं सुगाड, अगं त्या सक्रातीचं सुगाड, महापुणेवाली दुगाड साजने बाई. अगं त्या पोनवीची लोंबी, अगं त्या पोनवीची लोंबी, शिमगा म्हणतो खेळेन झोंबी साजने बाई. शिमगा म्हणतो खेळेन झोंबी साजने बाई. अगं त्या शिमग्याचा गुलाल, अगं त्या शिमग्याचा गुलाल, पाडवा आला मोर दलाल साजने बाई. अगं त्या पाडव्याची गुढी आणि त्या पाडव्याची गुढी, आखी बाईनं टाकली उडी साजने बाई. आखी बाईनं टाकली उडी साजने बाई.